नमस्कार मित्रांनो, Adii Creator YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आम्ही आता आलो आहे बैल आणायला शेतीसाठी. तुम्हाला दाखवतो व्हिडिओतून बघा. हे बघा, आम्ही सर्व एवढे जण आलो आहेत बैल न्यायला. यज्ञेश आहे, बाबूतात्या, पांडोबा, मिहीर आहे. दाखवतो तुम्हाला बैल कसा आहे तो. ही भालावलीतली गुरवाडी आहे. कसे माडबीड आहेत बघा मस्तपैकी एकदम. फणस पण अजून आहेत इकडे, फोपळीने आहेत. फणसावरती अजून फणस आहेत बघा किती. हे बघा किती फणस आहेत अजून कोकणात. मस्त आता कोकण हिरवगार झालं एकदम. स्वर्ग स्वर्ग कोकण म्हणजे. नदीला पाणी पण आलंय बघा इकडे. इकडे पोरं येतात हा मासे बिशे पकडायला. मासे आहेत का रे? खवळे आहेत वाटतं, खवळे. हम्म.
आता गोल लावायचा कांदा.
मेला केवढे बाय, मोठे मोठे मासे पण आहेत बघा नदीला. पाच सहा दिवस पाऊस नाही पडलाय, त्याच्यामुळे जरा पाणी कमी आहे नदीला. हम्म, खवळे. वाडा पण ह्यांचा घरापासून खूप लांब आहे. जे आता काकाने आम्हाला बैल दिलाय ना, तो बैल त्यांनी आहे ना एकही रुपया न घेता आम्हाला फुकट शेतीसाठी दिलाय वापरायला. ते दाखवतो कसे आहेत ते काका पण तुम्हाला मी. वाडा कुठला राजन? हाय काय रे वाडा? हां हां, वाडा पण बघा किती लांब आहे घरापासून, जंगलात आहे. हा बैल आहे, हा बघा. ह्या काकाने आम्हाला फुकट दिलाय शेतीसाठी. बघ किती कोकणात म्हणजे हे माणसं एकदम भारी आहेत. एवढा बैल कोण कोणाला फुकट देत नाही कधी.
नारळ बिरळ ठेव.
नाही, नारळ ठेव.
बैल नेताना आमच्या कोकणात असं नारळ ठेवला जातो दाव्याजवळ. हे बघा,
ठेवा ठेवा, काय नाही काय नाही, फक्त भूत.
आणि दावा सोडलं जातं. हे बघा, निघालोय आता आम्ही बैल घेऊन घरी.
रोज असं पाठवा, रोज रनिंग जाऊ.
हे बघ किती उतरत जायचं आहे आम्हाला. राजेंद्र खास आलाय बैल न्यायसाठी. राजेंद्र नारळ घेऊन राजेंद्रला बोलवलेलं आहे आम्ही. बैलाला ताण लागली आमच्या, पाणी प्यायसाठी गेलाय. बैल धावतोय. भरपूर दिवस त्याला सोडलेला नाही आता मे महिन्यात. किती तयार पण मस्त आहे बघा एकदम बैल. काकांनी मेहनत भरपूर घेतलेली आहे बैलासाठी. मेन म्हणजे शांत आहे एकदम, मारकुटा बिरकुटा काय नाही. बैलानं आमची जो लय फास्टवला नाही, फणसांसाठी नुसता धावतो इकडं इकडच्या एरियात. आता आणतायत परत. दमलेत हा गडी आमचे, दमलेत गडी माणूस, दमलेत आमचे म्हटलं. काकांचा पण एकच बैल होता, तो पण चांगल्या माणसाने द्यायचा होता, तो त्याने आम्हाला दिला आता शेतीसाठी. राजेंद्र बाबा किती खुश आहे बैल नवीन आल्यापासून. चॉकलेट वाटतोय सगळ्यांना द्या, लय खुश आहे. मेहीर पण खुश आहे. बघा खास रत्नागिरीतून आलाय आपल्यासाठी बैल आणायला भाव आपला. ये भाव ये ये, खास बैलासाठी आलाय तो. बघा कोकणातली किती माणसं म्हणजे हे आहेत बघा बैलांसाठी, शेतकरी, रॉयल शेतकरी आहेत सर्व. चल चल पटकन.
एवढ्या लांबून येणं बैलासाठी म्हणजे काय साधी गोष्ट नाही. कसं बघा खुश आहे बैल आणणं म्हणजे त्याच्यासाठी किती मोठी गोष्ट आहे ना.
चल
चल चल चल, किती मोठी गोष्ट आहे बघा त्याच्यासाठी. एकदम खुश आहे गडी बैल आणण्यासाठी.
अरे चल.
बैलाचं बैलाबद्दल जरा दोन शब्द सांग जरा. शेतकऱ्यांचं म्हणजे मनोगत जरा असं व्यक्त कर जरा भावा.
बैल म्हणजे आमचा जीव आहे आणि आमचा आम्ही बैलाशिवाय राहू, आमचा जन्मच त्याच्यात गेला,
जीव आहे हा, आम्ही बैलाशिवाय राहूच शकत नाही काय. हा, आमचा जन्मच पहिल्यापासून ते बैलांच्यातच झालाय,
बैलांच्यात गेला. आमचं शिक्षण सुद्धा बैलांमुळेच पूर्ण झाला.
बैलांमुळेच झालाय पूर्ण.
आता आमच्याकडे बघून तुम्हाला वाटत नसेल आमचं शिक्षण किती असेल.
हा ते जाऊ दे, आता शिक्षण नका सांगू, ते जाऊ दे.
शिक्षण सारखं काढत नाही कारण आम्ही आता शेतकरी आहेत आणि आता
आम्ही शेतकरी आहेत फक्त. आणि आपले भाव आलेत बैल घेऊन, अगदी टरटरत येत आहेत, टरटरत येत आहेत अगदी बघा.
बैल घेऊन येत आहेत.
बिचारे दमलेत.
घालून आले.
मिहीर पण अगदी दोन किलो तरी वजन कमी केलं नाही मिहीरने आता बैलाला आणता आणता. आणि तो मागचा रेडा आहे ना, रेडा यज्ञेश म्हणून एक रेडा आहे, त्याचा बघा काय झालाय, तो अगदी फासाटला आहे तो बघा, घामान पूर्ण चिंब झाला ओळा. हा बघा काय बोलणार याला, हा बघा चांगली तिची वाट लागली. फायनली आपण आता घराकडे पोचतोय. घराकडे आपल्या किती बैलाला मान आहे ना, तो मी तुम्हाला आता दाखवतो. शेतीसाठी कोकणातली माणसं काय काय करतात ते बैलांसाठी. घरी गेल्यावर व्हिडिओ चालू ठेवतोय. बैलांशिवाय आम्ही मित्रांनो राहू शकत नाही. बैल म्हणजे आमचा जीव की प्राण आहे. बैल पण बघ कसा आहे, ले, स्वतःला बांधायचा आहे. लय अक्कल माझी आहे बैल.
पाणी हवंय रे, पाणी हवं रे.
बैलाला ताण लागले, दाखव रे.
चालून चालून
बैल बिचारा दमला आहे, आम्हाला पण दमवला नाही.
नाही थांबलाच नाही.
पाणी बघ किती पितोय. हा धावत आला असेल ना जोरात, नॉनस्टॉप थांबलाच नसेल ना कुठं,
नॉनस्टॉप चालेल. ते आमचं नक्ष
वाट लावला नसेल तुमची पण. हा चल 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 बाबा, चल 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 बाबा, उद्यापासून आहे नांगराला, चल बाबा.
नाही, वाट नाही लावला कुठं.
फोन लाव आता, सांग विचारायचं लगेच.
ते असंच असतं. आता जून महिना चालू झाला म्हणजे शेतकऱ्यांची कामं चालू झाली, जोमात चालू आहे.
शेतकऱ्यांची कामं म्हणजे जोमात आहेत. आम्ही शेतकरी बघा कसे आहेत, एकदम टकाटक. बैल म्हणजे जीव आहे फक्त.
आणि आता घर जवळ आलेलं आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर घर आहे,
फायनली आम्ही आता घरी पोहोचलोय
घरी आहोत. मला रत्नागिरीवरून यावं लागलं त्यासाठी, बैलासाठी खास.
बैलासाठी खास.
बाकी काय विषय असा खास नाही.
ए घरी फोन लाव रे, आलोय म्हणून सांग.
आणि हे आहे तर मालक बिलक सर्वजण पाठी. हा बारका मालक त्यांचाच आहे.
हा
ही अशी शेती आहे खरी.
थांब थांब, आधी नको, आधी नको. हा सर, अशी कर.
आता आमचा वाडा दाखवतो तुम्हाला. आम्ही वाड्याजवळ पण आलोय. वाडा बघा आमचा कसा कोकणातला जुन्या पद्धतीचा आहे एकदम. कलटा बिलटाने बांधलेला आहे पूर्णपणे. हो ज फळ्यात दे, फळ्यात दे बैलाला. हो हो पाखरे हो. ते नाव काय रे? मीर दमलाय. मीरला पण दाखव रे कसं दमलाय. मी सोडू नको. काय तोंड काय मुतू दे, मुतणार. काय थांब राजन. ए राजनला द्या रे चहा बिस्किट बिस्किट द्या पोरगे. आणि म्हातारा दाखव आमच्या कशा चहा बी पितायत. आणि त्यांच्या तोंडावरची खुशी बघा, बैल आणल्यावर किती खुश आहेत त्या. बघा बघा.
एकामेकाची तोंड पण बघतायत.
हा ही राधिका आमची, ही राधिका राधिका किती खुश आहे बघा बैल आणल्यावर.
मग आनंद सगळ्याचा होतो.
तिला आनंद होतो सगळ्याचा बघा. आणि ही आमची नानी. नानीचं वय किती आता रे? पंच्याऐंशी तरी असेल जमते. कशी आहे बघा अजून.
असून दे रे बाबा.
बैल आणलेला आहे, चांगला आहे बघा. आता काय पे घाला ताट. अगं आण बाय पटकन चल. कोकणात कोकणात बैल आणल्यावर कशी आरत बिरत करतात ते दाखवत होतो तुम्हाला मी. बघा एकदा, तुमच्याकडे पण असं होतं काय बघा कधी. एवढं कोण करत नाही बैलासाठी, पण आम्ही करतो कोकणात.
घंटी मार हो बाबा, घंटी मारतो.
हा हो घंटी मारतो बाबा.
खाली हो,
राहू दे, बसू दे बसू दे.
खाली खाली बेटा बेस.
हा हो
काय करू?
अंगावरनं काढ आणि तिकडे टाक, माग टाक,
अंगावरनं काढ.
कसं काढू? पाय धुवायला लागेल का नंतर?
हम्म आधी अंगावरनं काढू. मी सोडू नको.
टाक तिकडे आणि पायावर पाणी भर.
तिकडचे तिकडे लावले.
काय बी धुवा आता पोरग्याचे. नवीन पोरगा आलाय आपल्या वाड्यात.
अच्छा नको.
तुझ्याकडे नाही का?
हम्म हो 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 हो.
बैलाची अशी आमच्या कोकणात पूजा बिजा केली जाते. हा बैल आहे जरा नवीन, त्याच्यामुळे जरा मारतोय सगळ्यांना. हो हो
नाही
राहून दे बस, चला जाऊन दे ना रे वाड्यात. चला बिरे ये ये.
बाबू जागा नाही बघितलंय ते गायचा जागा की काला.
हो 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 पुढे अरे मी पुढं. हो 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 सावकाश सावकाश राजन ये. हट, हट. गाय कुठं बांधायचं रे?
आले का?
पण तू झुकतील काय?
असतील का मला? बांधायची जागा नाही आता. मालकाची चालली गडबड.
ती गडबड, बैल बांधायला जागा नाही.
तुझा पुढं तुझा तुझा बायको तिथे मेला अशी धरून नेते.
तुझा तुझा पुढे जा. हो बैल एकदम शांत आहे. ए बाबोट्या, ती काळी गाय तिथेच राह.
हम्म.
हट, हट, मी पुढं. हट, हट. हो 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 तिकडनं घे मी, तू नाही काय असं करतो.
वाड्याचा मोकळा तर मग.
हो हो काजू काजू हो काजू हो.
त्याचं नाव काय?
नाही दिली. मोरा
मोरा मोरा, याचं नाव मोरा आहे.
हं.
मोरे
मित्रांनो बघा आमच्या कोकणात किती अजून पण वाडे भरलेले आहेत फुल गुरांनी.
शेणान बघा.
शेण बघा किती ताजं ताजं आहे. सेंद्रिय खतापासून आम्ही शेती करतो कोकणात. किती गुरं आहेत बघा वाड्यात. ही पण रशी सोड. हो हे मारा बिरा काय हा?
जावा
बापरे.
काय झालं घाण आहे.
आता मी ते शेणलेली नव्हती. हा बघ अजून एक.
आम्ही फायनली घरी बैल बिल बांधला. आता मालक बिलक आमचा खुश झाला एकदम. आमच्या दोन आज्या पण खुश झाल्या आहेत. आता व्हिडिओ तुम्हाला टाकतो मी थोड्या वेळाने, बघा सर्वांनी.
काय बाबा चोप किती नाही त्याच्या वाड्यात.
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनल विसरू नका.